नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये IKS Indian knowledge system या अंतर्गत एन्शियंट इंडियन टॅक्सेशन सिस्टीम या विषयामधील प्राचीन भारतीय कर प्रणालीची सामान्य तत्त्वे या विषयावर माहिती बघणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे, NEP नुसार सोलापूर विद्यापीठ सोलापूर BCom 1 साठी IKS या अंतर्गत एन्शियंट इंडियन टॅक्सेशन सिस्टीम हा विषय ॲड करण्यात आला आहे. आपण यापूर्वी या विषयाचे एकूण 5 व्हिडिओ लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. आज हा आपला 6वा व्हिडिओ लेक्चर आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी पूर्वीचे व्हिडिओ बघितले नसतील तर त्यांनी ते बघून घ्यावे, तरच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ लेक्चर व्यवस्थितपणे समजायला सोपं होईल. ठीक आहे, चला तर मित्रांनो, मग आता आपण जास्त उशीर न करता आपण आजच्या या घटकाला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, Solapur Vidyapeeth Solapur BCom first year semester first IKS Indian knowledge system या अंतर्गत एन्शियंट इंडियन टॅक्सेशन सिस्टीम हे BCom first इयरला ॲड करण्यात आला आहे. तर यापूर्वी आपण युनिट नंबर फर्स्ट त्याचे सर्व व्हिडिओ लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केले आहे. आणि त्यानंतर पार्ट 5 पासून पुढचे जे सगळे व्हिडिओ आहेत ते आपल्याला युनिट नंबर 2 साठी आहेत. तर आज हा आपला 6वा पार्ट आहे. तर यामध्ये आपण काही सामान्य तत्वे याविषयी या घटकावर माहिती बघणार आहे. चला तर मग आता आपण पुढे जाऊयात. बघा मित्रांनो, प्राचीन भारतीय कर प्रणालीची सामान्य तत्वे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. तत्वे म्हणजे काय बघा थोडक्यात. तत्वे म्हणजे अनुभवाने तयार केलेले नियम म्हणजेच तत्व होय. व तशा पद्धतीने प्राचीन भारतामध्ये कर प्रणालीसाठी कोणकोणते नियम होते, कोणकोणते तत्व होते, त्याविषयी आता आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. भारतातील कर व्यवस्था अगदी प्राचीन काळापासून अस्तित्वात आहे. ती फक्त आर्थिक साधन नाहीये, तर न्याय, धर्म आणि जनकल्याणावर आधारित शासन व्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग होता. बघा मित्रांनो, अगदी प्राचीन काळापासून आपल्या भारतामध्ये कर व्यवस्था आढळून येते.
कर व्यवस्था फक्त पैसा गोळा करण्यासाठी नव्हे, तर बघा मित्रांनो, न्याय, त्याचबरोबर धर्म आणि जनकल्याण म्हणजे लोकांचं कल्याण करणं यावर आधारित एक शासन व्यवस्था म्हणून कर गोळा करणं हे कामकाज अगदी पूर्वीपासून आपल्या देशामध्ये चालू आहे. कौटिल्याच्या अर्थशास्त्रात आणि मनुस्मृतीत कर प्रणालीची स्पष्ट मांडणी केलेली आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर पुढे बघा काही तत्व दिले, त्या तत्वाविषयी आपण आता माहिती बघूयात. पहिलं तत्व आहे, कर हा राजधर्माचा एक भाग आहे. बघा मित्रांनो, कर हा राजधर्माचा एक भाग हा एक तत्व आहे. कर वसुली ही राजाची नैतिक जबाबदारी आणि जनतेचे कर्तव्य असं मानले जात होते. कराच्या माध्यमातून राजा आपल्या प्रजेला संरक्षण, न्याय, शिक्षण आणि कल्याणकारी सुविधा पुरवत होता. बघा मित्रांनो, प्राचीन काळापासून आपल्या देशामध्ये कर गोळा करणं ही प्रक्रिया सुरू आहे. कराच्या माध्यमातून राजा आपल्या प्रदेशातील लोकांचं रक्षण करणं, त्याचबरोबर त्या राज्याला, त्या प्रदेशातील लोकांना न्याय मिळवून देणं, शिक्षण देणं व त्याचबरोबर कल्याणकारी सुविधा पुरवणे, जसे की रस्ते असतील, वीज पुरवठा, त्याचबरोबर पाणी पुरवठा यासारख्या मूलभूत गोष्टींची सुविधा या राजाच्या मार्फत संपूर्ण प्रदेशाला तो राजा पुरवत असे. पुढे बघा मित्रांनो, कराचा उद्देश हा जनतेचा शोषण नाहीये, तर काय आहे, लोककल्याण हा मुख्य उद्देश हा त्या पाठीमागे होता. म्हणजे कर गोळा करणं हे जनतेचं शोषण करणं नाहीये, तर काय आहे, लोकांचं कल्याण करणं. जसं की आरोग्य सुविधा असतील, शिक्षणाची सुविधा आहेत, बरोबर आहे. म्हणजे ह्या सुविधा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या काळामध्ये केला जात होता. म्हणून कर हा राजधर्माचा एक भाग हा एक तत्व आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर पुढे बघूयात, दुसरं तत्व आहे बघा मित्रांनो, न्याय आणि समतोल कर प्रणाली. कर वसुली नेहमी प्रमाणबद्ध अशा प्रकारची असावी. म्हणजेच काय बघा मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीने आपल्या उत्पन्नानुसार कर द्यावा. म्हणजे आपलं जेवढं काही इन्कम असणार आहे त्या इन्कमच्या आधारावर त्या ठिकाणी कर भरणं गरजेचं होतं.
कौटिल्य म्हणतात की बघा, राजा हा मधमाशीप्रमाणे असावा, जी फुलातून मध घेते आणि ज्याला इजा देखील पोहोचवत नाही. याचा अर्थ कर वसुली नागरिकांच्या उत्पन्नावर अत्याधिक भार न आणता करावे. म्हणजेच काय, कर घेताना त्या लोकांना कसल्या प्रकारचं आर्थिक बोजा वाटणार नाही अशा पद्धतीने कर वसुली करावी. ज्या पद्धतीनं मधमाशी मध घेताना फुलाला कोणताही इजा पोहोचवत नाही, त्याच पद्धतीनं लोकांकडून कर गोळा करत असताना त्या प्रजेला, त्या जनतेला, त्या लोकांना कोणत्याही प्रकारची मानसिक स्थिती असेल, कोणत्या प्रकारची आर्थिक बोजा वाटेल अशा प्रकारचं कर असू नये. थोडक्यात काय, तर लोकांना सुरक्षित वाटेल, लोकांना योग्य वाटेल अशा प्रकारच्या माध्यमातून त्यांच्याकडून कर जमा करून घ्यावे. तर थोडक्यात काय, न्याय आणि समतोल अशा प्रकारची ही कर प्रणाली हा एक तत्व आपल्याला सांगता येईल. त्यानंतर तिसरं तत्व आहे बघा, कृषी प्रधान कर प्रणाली. प्राचीन भारतामध्ये प्रमुख कृषी प्रधान हा समाज राहत होता. म्हणजेच काय, शेतीवर आधारित असणारा समाज, त्याला आपण कृषी प्रधान असं म्हणतो. त्यामुळे भूमिकर हा जास्त होता, म्हणजे भूमिकर हा प्रमुख कर असं मानलं जात होतं आणि त्याच माध्यमातून आपल्याला म्हणजे त्या राजांना जास्त कर, जास्त उत्पन्न मिळत होता. शेतीच्या उत्पन्नावर, पिकांच्या प्रमाणावर आणि जमिनीच्या गुणवत्तेनुसार हा कर आकारला जात होता. म्हणजे ज्या ठिकाणी जमीन सुपीक आहे, पीक उगवतं अशा ठिकाणीच कर गोळा केला जात होता. ज्या ठिकाणी जमीन नापीक आहे अशा शेतकऱ्यांकडून कर गोळा केला जात नव्हता. तर काही भागामध्ये बघा, कर हा धान्याच्या माध्यमातून देखील घेतला जात होता. म्हणजे जे काही तांदूळ, गहू, डाळी जे काही धान्य आहे त्या धान्याच्या माध्यमातून पैसे न घेता धान्य हा कर म्हणून घेतला जात होता. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, करांचे काही विविध प्रकार. प्राचीन काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कर अस्तित्वात होते, त्याविषयी आपण थोडक्यात माहिती बघू. बघा मित्रांनो, भोग हा कर आहे, त्याच्यामध्ये अन्नधान्य किंवा उत्पन्नावरचा कर याला आपण भोग असं म्हणतो. पुढे आहे कर प्रजेकडून घेतला जाणारा नियमित कर. त्यानंतर बली आहे, धार्मिक आणि राजकीय कर्तव्य म्हणून दिला जाणारा कर म्हणजे बली. आणि शुल्क याचा अर्थ व्यापार, वाहतूक किंवा सीमा शुल्क या माध्यमातून दिला जाणारा कर. आणि उत्पादन कर आहे, उत्पादन व विक्रीवरील कर हा उत्पादन कर म्हणून ओळखला जात होता.
त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, निश्चित दर आणि नियमन. कराचे दर पूर्वनिश्चित आणि नोंदणी केलेले असायचे. अधिकारी वर्गाला कर वसुलीची जबाबदारी दिलेलं असायचं आणि त्या अधिकारी लोकांकडून अत्याचार आणि भ्रष्टाचारावर पूर्णपणे बंदी करण्यात आली होती. म्हणजेच काय, ज्या व्यक्तीला कर गोळा करण्यासाठी जबाबदारी दिली होती त्या व्यक्तीकडून कोणत्या प्रकारचं अत्याचार होणार नाही याची दखल देखील घेतली जात होती. त्याचबरोबर त्या व्यक्तीमार्फत भ्रष्टाचार होणार नाही याचीही काळजी त्या ठिकाणी घेतली जात होती. कर वसुलीमध्ये अगदी पारदर्शकता असावी अशा पद्धतीची ती रचना होती. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, कर वसुलीचा उद्देश. कर वसुलीचा उद्देश फक्त महसूल गोळा करणे नाहीये, तर बघा राज्याचे संरक्षण करणे, न्यायव्यवस्था चालवणे, सार्वजनिक बांधकाम जसे की रस्ते, पाणी, सिंचन, आरोग्य, शिक्षण यासारख्या गोष्टींची बांधकाम करणं, त्याचबरोबर धार्मिक आणि शैक्षणिक संस्था टिकवणे या सर्वांसाठी निधी उपलब्ध करणे हा त्याचा मुख्य हेतू होता. बघा मित्रांनो, महसूल गोळा करणे फक्त लोकांकडून पैसा गोळा करणे एवढंच नव्हे, तर त्या पैशाच्या माध्यमातून त्या प्रजेचं रक्षण करणं, न्यायव्यवस्था चालवणे, सार्वजनिक बांधकाम जसे की रस्ते, वीज पुरवठा, पाणी पुरवठा, सिंचन यासारख्या गोष्टींमध्ये पैसा गुंतवणं व त्याचबरोबर धार्मिक आणि शैक्षणिक संस्था टिकवणे अशा कामासाठी त्या निधीचा वापर केला जात असायचा. पुढे बघा, कर वसुलीची पद्धत. पुढचं तत्व आहे कर वसुलीची पद्धत. कर थेट शेतकऱ्यांकडून किंवा व्यापाऱ्याकडून वसूल केला जात होता. वसुलीसाठी संग्राहक, लेखपाल, महसूल अधिकारी असे विविध पद निर्माण केले होते. कर वसुलीमध्ये नैतिकता असावी आणि न्यायाचे काही बंधन होते, म्हणजेच प्रजेला त्रास न देता कर वसूल करावा हा त्यामागचा मुख्य हेतू होता. बघा मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीला त्रास होणार नाही किंवा प्रजेला त्रास न देता त्या ठिकाणी कर वसूल करण्याची क्रिया चालत होती. त्यानंतर पुढे बघूयात, बघा काही अपवाद आणि सूट. गरीब, अपंग, विधवा, वृद्ध आणि आपत्तीग्रस्त लोकांना करातून सूट दिली होती. बघा मित्रांनो, जे लोक गरीब आहेत, अपंग आहेत, विधवा स्त्रिया असतील, वृद्ध व्यक्ती असतील आणि आपत्तीग्रस्त, ज्या लोकांच्या घरामध्ये पूर किंवा काही आपत्ती आहे, संकट आला असेल, अशा व्यक्तींना या करामधून सूट दिली होती, म्हणजे त्यांच्याकडनं कर वसूल केला जात नव्हता. युद्ध, दुष्काळ किंवा नैसर्गिक संकटाच्या काळामध्ये सरसकट सर्वांना कर माफ केला जायचा. बघा मित्रांनो, युद्ध झाला असेल किंवा दुष्काळ पडला असेल किंवा नैसर्गिक काही संकट आले असतील, जसं काही भूकंप आहे, ओला दुष्काळ आहे, कोरडा दुष्काळ आहे किंवा अचानक आग लागले असतील, तर अशा संकटाच्या काळामध्ये कर हा माफ करण्यात यायचा. म्हणजेच कर व्यवस्था ही मानवी आणि अतिशय दयाळू स्वरूपाची अशी होती. त्यानंतर पुढे बघा, कराचा सामाजिक उपयोग. कराच्या माध्यमातून मिळालेली रक्कम लोककल्याणासाठी वापरण्याचं काम त्या काळामध्ये होत होतं. मंदिर आणि शिक्षण संस्था चालवण्यासाठी त्या रकमेचा वापर होत होता. त्याचबरोबर राज्याच्या विकासाबरोबर धर्म, संस्कृती आणि शिक्षण यांना बळ देण्यासाठी हा कर उपयोगामध्ये आणला जात होता. प्राचीन भारतीय कर प्रणाली ही न्याय, समता आणि जनकल्याणावर आधारित अशा प्रकारची होती. कौटिल्य आणि मनु यांनी दिलेले तत्व आजही अर्थशास्त्रातील सामाजिक कर न्याय या विचारांशी अगदी सुसंगतपणे जुळतात. भारतातील कर व्यवस्थेचा पाया प्राचीन काळामध्ये रचला होता, जो नंतरच्या सर्व आर्थिक व्यवस्थांचा आधार म्हणून आज आपल्याला तो पाहायला मिळतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये प्राचीन भारतातील कर प्रणालीची काही सामान्य तत्त्वे या विषयावर माहिती बघितली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त BCom first इयरच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. आणि त्यानंतर मित्रांनो, आपण जर कॉमर्सचे विद्यार्थी असाल तर My Commerce Lab या नावाने टेलिग्राम चॅनल आहे, त्या ठिकाणी जॉईन व्हा, जेणेकरून कॉमर्स संबंधित सर्व काही माहिती आपल्याला त्या ग्रुपला पाहायला मिळतील. त्याचबरोबर My Commerce Lab या नावाचं इन्स्टा पेज आहे, तुम्ही तेही फॉलो करू शकता, जेणेकरून सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेमध्ये पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.